News टाइममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. देवाच्या घरी गेलेल्या लाडक्या सोनूला जिवलग मित्रांनी दिल्या जड अंतकरणाने वाढदिवसाच्या शुभेच्छा. दिनांक 23 फेब्रुवारी रोजी अतिउच्च विजेचा शॉक लागल्याने या दुर्दैवी घटनेत मृत्युमुखी पडलेला सोनू सुधाकर रोकडे याचा 24 फेब्रुवारी रोजी 24वा वाढदिवस होता. कुटुंबियांनी आणि मित्रांनी धमाल करत सोनूचा वाढदिवस साजरा करण्याचा बेत देखील आखला होता. परंतु वाढदिवसाच्या दिवशीच सोनूवर अंत्यसंस्कार करण्यात आले. ही घटना आंबेडकर नगर व गांधीनगर येथील रहिवाशांना पचनी पडणारी नव्हती. असं काही दुर्दैवी घडेल आणि आपला जीवाभावाचा मित्र सोनू आपल्यातून निघून देवाघरी जाईल असा विचार देखील कोणी केला नव्हता. परंतु नियतीच्या मनात जे होतं तेच घडलं. आई वडिलांना कच्च्या मातीचं राहतं घर पक्क बांधण्याची स्वप्ने दाखवून सोनू सर्व स्वप्ने अर्धवट सोडून कायमचा देवाच्या घरी निघून गेला. वाढदिवसाला सरप्राईज गिफ्ट म्हणून बहिणीने त्याच्या आवडीचे घड्याळ त्याला आणले होते. परंतु जीवनाची वेळ संपलेल्या सोनूला बहिणीचे घड्याळरूपी प्रेम हातात बांधता देखील आलेले नाही. बोहल्यावर चढण्याचं वय असताना जग सोडून चार चौघांच्या खांद्यावर जाण्याचं कदाचित त्याच्या नशिबी लिहिलं होतं आणि घडलेही तसंच. कालपर्यंत सर्वांच्या मनात असलेला सोनू आज फक्त आठवणीत उरलेला आहे. दरवर्षी 24 फेब्रुवारी म्हणजे सोनूचा वाढदिवस आणि त्यानिमित्त मित्रांसाठी अनोखी पर्वणी असायची. परंतु यंदाचा वाढदिवस सर्वांसाठी वेदनादायी होता. सर्व मित्र नातेवाईकांचे डोळे अश्रूने भरलेले होते, कंठ दाटून आलेले होते. आवाजाचे हुंदके आणि देवाघरी गेलेल्या सोनूला आनंदी ठेवण्याची परमेश्वराकडे प्रार्थना. बस इतकाच काय तो वाढदिवस. आज आपल्यात सोनू नाही, परंतु त्याच्या आठवणींना जिवंत ठेवत त्याच्या मित्रांकडून त्याचा वाढदिवस साजरा करण्यात आला. मिस you Sonu असा संदेश लिहिलेले लाल फुगे त्याच्या आठवणीत आकाशात उंच सोडण्यात आले. कदाचित सर्व मित्रांच्या या भावना देवाघरी गेलेल्या सोनूला उंच आकाशात झेपावणाऱ्या फुग्यांच्या माध्यमातून मिळाल्या असतील आणि तोही म्हणाला असेल, miss you too my all lovely friend. बस या बातमीत आज इतकंच. सर्वांच्या मनात सदैव राहणाऱ्या आठवणीतल्या सोनूला न्यूज टाइमच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. Miss you Sonu.